राजकीय वर्तुळातल्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीनं करूयात. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी अगदी थोड्याच वेळात एक महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि Raj Thackeray यांची बैठक झालेली आहे. दुसरीकडे मनसेच्या दुसऱ्या फळीतले नेते अर्थात संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर यांची शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांच्यासोबत बैठक सुरू आहे. ही बैठक संपवून देशपांडे आणि खोपकर अगदी थोड्याच वेळात शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल होण्याची शक्यता आहे. मनसे मुंबई अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांच्यासोबत Raj Thackeray यांची बैठक होणार आहे असं कळतंय. उद्धव ठाकरे गटासोबत युतीच्या चर्चा सुरू असतानाच Raj Thackeray यांची फडणवीस यांच्यासोबत बैठक अनेक चर्चांना आता कारणीभूत ठरते. सध्या मोठ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडतायत. सध्या Raj Thackeray त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी असून थोड्याच वेळात कार्यकर्त्यांसोबत सुद्धा एक महत्त्वाची बैठक सुरू होणार आहे. भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. भाग्यश्री, एकीकडे फडणवीस आणि Raj Thackeray यांची बैठक झालेली असतानाच दुसरीकडे दुसऱ्या फळीतील नेत्यांशी सुद्धा बैठक सुरू आहे आणि आता एक महत्त्वाची अपडेट, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी सुद्धा एका बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा नेमका अजेंडा काय, कारण काय?
नक्कीच ऋतुजा, आपण बघितलं तर सकाळपासून एक वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. कालपर्यंत खरं तर ठाकरे बंधू एकत्र येणार का यावर चर्चा सुरू होती आणि आज मात्र सकाळी जर बघितलं तर Raj Thackeray यांनी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची भेट घेतलेली पाहायला मिळाली ताजलँडला. आणि आता बघितलं तर त्यांच्या घराच्या समोर आपण आहोत, आता ते घरी परतलेले आहेत. मात्र नाशिकचे जे कार्यकर्ते आहेत ते सध्या आलेले आहेत, त्यांची बैठक झालेली आहे आणि थोड्याच वेळात मुंबईच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची देखील बैठक शिवतीर्थवर होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. आत्ता जर बघितलं तर संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर जे आहेत ते उदय सामंत यांच्याकडे भेटण्यासाठी गेलेले आहेत मुक्तागिरीवर आणि त्यानंतर थोड्याच वेळात ते इथे येतील. उदय सामंत नेमके काय बोलतायत हा निरोप घेऊन संदीप देशपांडे त्यांच्या शिवतीर्थावर परत येतील असं सांगितलं जातंय. मात्र नेमकं उदय सामंत बरोबर त्यांची काय चर्चा झाली, कारण आपण जर बघितलं तर याआधी देखील जवळपास 4 वेळेला उदय सामंत यांनी स्वतः Raj Thackeray यांची भेट घेतलेली होती आणि यावेळेला देखील उदय सामंत यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं की मी नाश्ता करायला आलोय, मी ब्रेकफास्ट करायला आलोय, इकडनं जात होतो आणि मग मला ठाकरे यांचं घर लागलं म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्यांनी मला घरी बोलवून घेतलं, अशा पद्धतीची वक्तव्य उदय सामंत यांनी केलेली होती. मात्र जर बघितलं तर यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या अगदीच आता काही दिवसात तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा ह्याच्यामध्येच राजकीय जे काही गाठी भेटी आहेत त्या वाढलेल्या पाहायला मिळतात. एकीकडे उद्धव ठाकरेंकडनं Raj Thackeray यांना ज्यावेळेला प्रतिसाद आणि साथ प्रतिसाद मिळत होता त्यावेळेला Raj Thackeray यांनी देखील टाळी दिली, उद्धव ठाकरे यांनी त्यांना हाळी दिली. मात्र हे सगळं घडत असताना उदय सामंत आणि या आधी देखील Devendra Fadanvis यांनी शिवतीर्थावर येऊन भेट घेतलेली होती. त्यामुळे हे बंधू ठाकरे बंधू एकत्र येणार का या विषयावर तेव्हा देखील चर्चा रंगलेली पाहायला मिळाली होती. त्यावेळेला जर आपण बघितलं तर मनसेची जी दुसरी फळी आहे, संदीप देशपांडे सारखे जे नेते आहेत त्यांनी खरं तर या ठाकरे बंधू एकत्र येण्याला विरोध, नाराजी दर्शवलेली पाहायला मिळाली होती. इतकंच नव्हे तर त्यांनी सांगितलेलं होतं की अंतिम निर्णय राजसाहेबांचा असेल, मात्र हे बोलताना त्यांनी नाराजी देखील उद्धव ठाकरेंवर व्यक्त केलेली होती. त्यामुळे कुठेतरी मनसेच्या गोटात देखील ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत या संदर्भात हालचाली सुरू असताना पाहायला मिळाल्या होत्या. आणि आता जर आपण बघितलंय तर पुन्हा फडणवीसांना जे Raj Thackeray भेटायला गेले त्यांच्या भेटीदरम्यान काय झालं आणि आता उदय सामंत नेमके संदीप देशपांडेंबरोबर काय बोलतायत आणि संदीप देशपांडे येऊन Raj Thackeray यांना काय सांगतायत हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
अगदी. आणि याच बैठकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय शिवतीर्थ निवासस्थानाच्या बाहेर कार्यकर्त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी अगदी थोड्याच वेळात एक बैठक होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि Raj Thackeray यांची भेट झाल्यानंतर आता शिवतीर्थ निवासस्थानी सुद्धा एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे.